जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय बारा योग श्लोक पाचवा तेषां अव्यक्ता असक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिः अवाप्यते ओ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना भक्तियोग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना ज्यांना आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्कार साधायचा आहे जो डोळ्यांना अदृश्य आहे आणि कानाला अगोचर आहे म्हणजेच सर्व इंद्रियांना अगोचर आहे त्यांच्यासाठी प्रयत्न जास्त आहेत कारण सर्वसाधारणपणे प्रत्येकाला असे वाटते की मी हे शरीर आहे आणि अशा मनाला इंद्रियांना अदृश्य असलेल्या आत्मा किंवा जीवाला समजून घेणे किंवा समजणे खूप कठीण काम आहे अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा ज्यांना आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्कार साधायचा आहे त्यांच्या प्रयत्नांचे स्पष्टीकरण देत आहेत श्रीमंत नारायण यांचा साक्षात्कार होण्याच्या इच्छेने आपण श्रीमंत नारायण यांना शरण जाऊया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया क्लेशोधिकर अव्यक्ता सक्तचे तसाम अव्यक्ता ही गतीर्दुखम श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो वचनं तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमान नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमान नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा वचनं तव श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अधिकतरः तेषाम् अव्यक्ता असक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिः अवाप्यते वो क्लेश अधिकतरस्तेषाम् अव्यक्ता अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिः अवाप्यते